Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. कौशल्य, रोजगार व उद्योजकता नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी महत्त्वाचे आदेश संचालयाच्या संचालक यांना दिले आहेत. शिल्प निदेशक यांना सेवेमध्ये कायम करण्यात यावे याबाबतचे आदेश मंगलप्रभात लोढा यांनी व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाच्या संचालक यांना दिले आहेत. मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आहे शिल्प निदेशक कर्मचाऱ्यांच्या संदर्भात. ज्या शिल्प निदेशक कर्मचाऱ्यांनी 5 वर्षापेक्षा जास्त नोकरी केली आहे, विभागामध्ये कार्य केले आहे, त्यांची परीक्षा घेऊन उत्तीर्ण कर्मचाऱ्यांना नियमित करण्यात यावे असे निर्देश मंगलप्रभात लोढा यांनी दिले आहेत. व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण विभागाच्या संचालक यांना त्यांनी हे निर्देश दिले आहेत. यानुसार आता 5 वर्षापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी शिल्पनिदेशक कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये नियमित होता येणार आहे. परंतु याची एकच अट आहे, त्यांना परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. 5 वर्षापेक्षा जास्त काळ कार्य केलेल्या शिल्पनिदेशक कर्मचाऱ्यांना परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना शासन सेवेत नियमित करण्यात येणार आहे.